तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे मालवणला आपली बाईक घेऊन. आत्ताच बाईकचं पेट्रोल फुल केलं आहे. हा आहे मालवणचा रोड. आम्ही आलो होतो आता पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला. माझ्यासोबत आहे सौरभ कदम. ह्याचा पण एक चॅनल आहे, एक्सप्लोअर विथ सौरभ.
नमस्कार.
आता आम्ही जरा पावसाचं वातावरण नाही आहे म्हणून रेनकोट घातला नाही. आता आम्ही चाललो मालवणला. चला जाऊया.
पेट्रोल दाखव, पेट्रोलची टाकी उघड.
पेट्रोल बघा, पेट्रोल बघा, पेट्रोल फुल असता. ह्यो ह्यो व्ह्यू भारी येता रे. चला जाऊया. आता मित्रांनो आपण आलोय सुकळवाडमध्ये.
जरा जोरात, जरा जोरात.
ही आहे सुकळवाडची बाजारपेठ.
आणि या बाजारपेठेत आहे एक
आवाज येतोय का माझा?
आवाज.
आवाज येतोय का तुमच्यापर्यंत?
मित्रांनो, तुम्हाला आवाज येतोय का माझा? सो ये हे आहे ब्राह्मण देवाचं मंदिर आणि बाजूलाच एक हॉल आहे आणि निसर्ग बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे.
एकदम सुंदर सुंदर असं मंदिर आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर.
जो मी शब्द लय वेळा वापरलेले त्यामध्ये.
इथे डाव्या साईडला साईबाबांचं मंदिर आहे.
हे बघा, बघू शकता मित्रांनो.
तरी आज बरं पाऊस नाहीये. पाऊस असला असता तर रेनकोट वगैरे घालावा लागला असता, मग व्हिडिओ पण काढायला भेटले नसते.
आपला वॉटरप्रूफ कॅमेरा आहे रे.
हा तरी पण
आपण पावसात भिजवला असता, अक्षरशः भिजून तुम तुमच्यासाठी आम्ही प्रक्षेपण दिलं.
नाही, पण ते ड्रॉप राहतात ना कॅमेऱ्यावर, त्यामुळे आता जशी क्लिअरिटी आहे तशी ते तेव्हा येणार नाही.
हा, त्याच्यामुळे बरोबर. हे पण बरोबर, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे.
हे जे काय हे बघितलं सुटीवाल्याचे आरशे बघलं काय, असे होते एकदम ते नाही का असे फोल्डवाले
हा काय कसे होते रे? वाव.
ते रे, असे पातळ असतात ते आणि असा करूचा असतात तसले होते.
हा हा हा
पण त्या आरशातनी काय होता माहिती, पाठचा दिसणार नाही, म्हणजे असा ह्याच्यात कसा दिसता एकदम मोठा सगळा, तसा दिसणार नाही, म्हणून मी लावत नाही.
हा.
आता आम्ही आलोय कट्ट्याच्या पुढे. कट्ट्यात आलो आणि पाऊस यायला चालू झालं म्हणून थांबून जरा रेनकोट घातला आणि आम्ही रेनकोट घातला आणि पाऊसच गेला. आता आम्ही निघालोय. आता आम्ही पावसाची वाट बघतोय. आम्ही रेनकोट घातले आणि पाऊसच पडत नाहीये. काका बघा कसे आडवे उभे आहेत रस्त्यात. काका एकदम खुन्नस देत होते.
हा कोणता रोड आहे? हा आहे कट पुढे आल्यावर असा रोड आहे. मान खाली घालून असा होता. मस्त पावसाच्या पाण्याने रस्ता एकदम ओला झालाय, ओला चिंब झालाय. आजूबाजूला हिरवळ आहे. पाऊस थांबल्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढायला भेटला. अशा रस्त्यांवर जरा गाडी हळू चालवावी लागते, कुत्रे बित्रे पटकन आडवे येतात, <laughs> मग आपला कुत्रा होतो. त्या दिवशी मला ना इथे साप भेटलेला, म्हणजे मी असं जायत होतोय आणि तिकडनं असं साप जायत होतोय. या रोडा ना एवढं एवढं तरी हातभर तरी होतं. हा, आणि आता कसा पाऊस पडा ऊन पडला ना काय ते बाहेर पडतं. आता आम्ही आलोय कुणकावड्याच्या जवळ. आता आम्ही कुणकावड्यात पोहोचणार आहे. तो व्ह्यू दाखव. डॅव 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 डॅव. हल्लो रस्ता सुका मरे, इथे पाऊसच नाही पडलाय मित्रांनो.
अगडे पाऊस नाही पडा.
इथे रस्ता तर सुका आहे पूर्ण. आवाज क्लिअर येत असत ना माझो? मित्रांनो व्हॉइस क्वालिटी कशी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही कुणकावड्यात पोहोचणार आहे. हा आहे स्वामी समर्थांचा मठ. आम्ही आता आलोय कुणकावळ्यात. अजून एक तुम्हाला इकडचं मंदिर दाखवतो, मारुती मंदिर. हे आहे कुणकावळ्याचं मारुतीचं मंदिर. हे आपलं फेवरेट मंदिर आहे.
आपण इथे जातोच शनिवारी.
दर शनिवारी आम्ही इथे पाया पडायला थांबतोच. आता लागणार आहे कुणकावळ्याची घाटी. हे आहे कुणकावळ्याची घाटी.
याची वळणं भारी आहेत आणि ती पण चढावाला मारावी लागतात, त्यामुळे मजा येते.
तुमका पण अशीच वळणा मारूची असली तर येवचा लागाल फक्त कोकणात.
मालवण
मालवण. ही आहे कोणाची? आप्पाची बाग.
आप्पांची बाग
आप्पांची बाग.
बाग. आता ही घाटी मारली ना, असा स्ट्रेट रस्ता भेटणार. हा हाच तो स्ट्रेट रोड आहे बघा. हय पाऊस पडलो हा,
हा, पाऊस पडा. तू पण थांबलेलो.
हय थांबलेला.
हो, ह्या हॉटेलला जायला सांगितलं, भूक लागली तेव्हा.
हा या पाणी भारी वाटतं रे. ह्याच्यात आपण डायरेक्ट गाडी टाकू शकतो, लय खोल नाही हा. या दाखव आहे ना बघ, ना वाट आहे ना, डायरेक्ट गाडी टाक.
हो,
हे मित्रांनो, दोन्ही बाजून जंगल आहे, जंगल.
जंगलात मंगल.
जा बाबा जा. अशा वळणांवर अशा मोठ्या गाड्यांचीच भीती वाटते, कारण ते एकदम जवळ येतात, चिटकवायला येतात गाडी. आता हा ट्रकवाला एवढा जवळ आलेला, मला वाटलं आता ठोकतोच की काय. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय मालवणच्या रोडला. आता पाच मिनिटात आपण मालवणमध्ये असू. हा आहे मालवणचा रोड. आम्ही प्रॉपर मालवणला नाही जाणार आहे, आम्ही आता अलीकडे कुंभारमाठ आहे तिथे जाणार आहे. इथे एकदम ऊन पडलंय, पाऊस वगैरे काहीच नाही इथे. वाटेत आम्हाला मध्ये भेटला पाऊस, पण जास्त पण नाही, असा थोडाच होता. तर ही आहे कुंभारमाठची नदी. इकडे जा.
आणि काय जोगेश जोगेश राजे.
असे रस्त्यावर भीती वाटते जर गाडी खाली वगैरे आते आले तर फुकटचे पाप लागेल. हम्मा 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 बाबो, आज काय सुट्टी दिल्यान काय मालकानं का?
मारे तर तोंडावर.
तर आता आम्ही आमच्या लोकेशनवर पोचलो आहे, गाडी इथे पार्क केली. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. टाटा.